हार्दिक हार्दिक अभिनंदन. वांगी गावचे सुपुत्र कुमार सागर सर्जेराव वत्रे यांची एम पी एस सीमधून मंत्रालय लिपिक पदावर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक सिद्धनाथ करिअर अकॅडमी, वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. सर्व शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ, वांगी. कसबे वांगी गावच्या पारमार्थिक वैभवात ऐतिहासिक भर. कडेगाव तालुक्यातील कसबे वांगी हे गाव क्षेत्रफळाने मोठं असणारं गाव. वांगी या गावास बराच ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. अगदी स्वराज्य निर्मितीपासून असेल ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आठ स्वातंत्र्य सैनिकांनी जीवाची बाजी लावत इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे शूरवीरही याच वांगी गावचे पुत्र. हे गाव राजकीयदृष्ट्याही संवेदनशीलच. राजकारणावरून कधी ना वाद ना विवाद. सामाजिक सलोखा बघायचा म्हटलं तर या वांगी गावातच. या ठिकाणी असणारे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, ग्रामदैवत अंबिकादेवी मंदिर यासह सर्व मंदिरे अगदी सुसज्ज अशी तयार झालेली आहेत. यातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ग्रामस्थ व तरुणांच्या पुढाकाराने भव्य दिव्य स्वरूपात उभा राहिले. या ठिकाणी गोकुळाष्टमी व अक्षय तृतीयेला गाथापारायण व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा होत असतो. यावेळी दिंडी सोहळा मोठ्या आनंदात संपन्न केला जातो. तसेच यात्रेनिमित्त अंबिका देवीचा पालखी सोहळा मोठ्या स्वरूपात संपन्न होत असतो. परंतु या साजऱ्या होणाऱ्या सर्व सोहळ्यांमध्ये व गावच्या पारमार्थिक वैभवात ऐतिहासिक भर पडली आहे, ती म्हणजे लाकडी सुसज्ज व विलोभनीय रथाची. हा रथ म्हासुर्णे येथील कारागीर सिद्धनाथ फर्निचर वर्कर्सचे सर्वेसर्वा पांडुरंग शंकर सुतार व त्यांचे कुटुंबीय तसेच सहकारी यांनी बनविलेला आहे. रथ गावात आणल्यानंतर बैलजोडीच्या सहाय्याने संपूर्ण ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ, भाविक भक्त तसेच वारकरी, माळकरी, टाळकरी यासह लहान बालचमूंचा आनंद अगदी ओसंडून वाहत होता.